कडेगावचे बांधकाम विभाग वांगी येथे कोणाच्या तरी मृत्यूची वाट बघते. वांगीसह परिसरात सुरू असणाऱ्या कामावर अधिकारी करतात जाणून बुजून दुर्लक्ष. वारंवार गतिरोधकांची मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिले जात नाही लक्ष. शालेय विद्यार्थ्यांसह शेतकरी व प्रवाशांच्या जीवाला निर्माण झाला धोका. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना खुर्चीसह आणून बसवणार वांगीच्या चौकात. वांगी ग्रामपंचायत लक्ष घालणार की कोणाचा मृत्यू होण्याची वाट पाहणार? सार्वजनिक बांधकाम विरोधात मनसे करणार आंदोलन.
जय महाराष्ट्र. मी विशाल शिंदे, मनसे तालुकाध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. गेले दोन ते चार महिने झालं वांगी गावातून जाणाऱ्या राज्य महामार्गाचं काम पूर्ण होऊन देखील आतापर्यंत सुरक्षिततेच्या दृष्टीने त्या ठिकाणी कोणताही स्पीड ब्रेकर, दिशादर्शक फलक किंवा कोणतेही सिग्नल त्या ठिकाणी लावले गेलेले नाहीत. वांगी गावाची चौकातील परिस्थिती बघता बाजूला जिल्हा परिषदेची शाळा आहे, तसेच बाजूलाच एस टी स्टँड आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हे त्या ठिकाणी वावरतात, तसेच वांगीतील गाव गावकरी देखील त्या ठिकाणी वावरतात. त्यामुळे या ठिकाणी स्पीड ब्रेकर होणे अतिशय महत्वाचं आहे. पण ह्याकडे स्थानिक ठेकेदार आणि हे जे कडेगाव मधील अधिकारी आहेत बांधकाम विभागाचे, त्यांचं या ठिकाणी दुर्लक्ष होतंय. मी मनसेच्या माध्यमातून त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण अपघात होण्याची वाट बघताय का? मी या ठिकाणी एवढंच बोलतो की आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर उभारावे, सुरक्षिततेच्या दृष्टीने सिग्नल व्यवस्था, बाकीचे जे काही उपाययोजना असेल ती करावी. असे जर येत्या आठ दिवसात झाले नाही तर मनसेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करावं लागेल. जी सरकारी अधिकाऱ्यांची, पीडब्ल्यूडी मधील अधिकाऱ्यांची जी खुर्ची आहे ती उचलून आम्हाला या चौकाच्या मध्ये आणून ठेवावी लागेल. याची गंभीर दखल आपण सर्वांनी घ्यावी आणि लवकरात लवकर येत्या आठ दिवसाच्या आत हे स्पीड ब्रेकर त्या ठिकाणी करावे अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.